शाहूवाडी तालुक्यात विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीनं सात गावात थिमॅटिक मतदान केंद्र उभारली होती. जिल्हा परिषदेनं ही नवीन संकल्पना राबवल्यानं मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती. मतदारांनी घरातून बाहेर पडून मतदान करावं, मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून शाहूवाडी तालुक्यातील सात गावात थिमॅटिक मतदान केंद्र उभारली होती. त्यामध्ये बांबोडे इथं महिलास्नेही मतदान केंद्र उभारून त्यामध्ये शासनाकडून महिलांना मिळणारे फायदे आणि योजना यांची पत्रकं लावली होती. तसंच साळशी इथं गुणवंत शाळा कशी असावी याचा बूथ तयार करण्यात आला होता. पेरीड इथं वनराई मतदान केंद्र उभारलं होतं. माणगावात तांदूळ विविधता मतदान केंद्र मतदारांचं आकर्षण ठरलं. तर पायाभूत सुविधा गावात कशा असाव्यात याविषयी मतदारांना माहिती असणारं मतदान केंद्र आळतूर इथं उभारलं होतं. टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशा तयार कराव्यात हे दर्शवणारं मतदान केंद्र उचत इथं उभारलं गेलं होतं. ही मतदान केंद्र मतदारांना विशेष भावली. हा उपक्रम जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसंच निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्ह्यात हा उपक्रम राबवण्यात आला.